नमस्कार मित्रांनो, आम्ही आता आलेलो आहोत आळ्यामध्ये आणि इथं मित्रांनो संत ज्ञानेश्वरांनी जे म्हणजे रेड्याच्या तोंडातून जे वध बोलवले होते ना, त्या रेड्याची समाधी आहे इथे. आणि मित्रांनो, जसं की आमचं आळ्याफाट्यावरती काम होतं तर आम्हाला 5 वाजेपर्यंत थांबायला लावलं होतं, त्यामुळे म्हटलं थोडाफार टाईमपास करण्यापेक्षा चला मित्रांनो, हे पाठीमागे जे मंदिर आहे ते पूर्ण तुम्हाला म्हणजे दाखवतो इथे काय आहे आणि कसं ती समाधी आहे ते पण तुम्हाला नक्की मी दाखवण्याचा इथं प्रयत्न करेल. मित्रांनो, व्हिडिओ आवडला तर नक्की लाईक करा. जसं की मित्रांनो बघू शकता, या बाजूचं पण मंदिराचं काम चालू आहे आणि इकडचे जे पाठीमागे जे मंदिर आहे त्याच्यामध्ये काहीच नाही आहे, म्हणजे जे संत लोक वगैरे असतात ते तिथं थोडंसं आराम करतात आहे. जसे ते बाबा पण तिथे बसलेले आहेत. आणि त्याचप्रमाणे हे पाठीमागचं मंदिर आहे ते खूप छान आहे आणि म्हणजे अजून कलर वगैरे त्याला दिलेला नाही आहे, अजून बांधकामच चालू आहे. त्या पाठीमागे ज्या साईडकडून आहे त्या साईडकडून पण बांधकाम चालू आहे, त्यामुळे अजून तिथलं पूर्ण बांधकाम नाही झालेलं, पण छान आहे दिसण्यासाठी व्ह्यू वगैरे, मंदिर मस्त आहे. जसं की मित्रांनो हे जे मंदिर आहे म्हणजे हे आता पडलंय, म्हणजे खूप पुरातकाळ म्हणजे जुनं आहे एकदम. आणि त्याच्यासाठी हे पाठीमागचं जे नवीन मंदिर आहे ना, हे याच्यामध्ये ते मूर्तीची मला वाटते बहुतेक स्थापना करायची असेल आणि त्यामुळे ते मंदिर आता थोडंसं थोड्या दिवसानंतर काही असेल एक चांगला योग बघून ते थोडंसं पाठीमागे शिफ्ट केलं जाईल त्याला.
जसं की मित्रांनो, मी तुम्हाला आता आपले संत ज्ञानेश्वरांनी ज्या रेड्याच्या तोंडातून वध ऐकवले होते ते त्याची समाधी तुम्हाला मित्रांनो दाखवली. पूर्ण मंदिराचं बांधकाम चालू आहे आणि खूप छान लुक आहे तिथे आणि खूप छान वाटलं, कारण की मी पण पहिल्यांदाच आलो होतो आळे आणि इथे आणि खूप म्हणजे बारीकपणी मी यात्रेला यायचो इथे, पण कधी मंदिरात जाण्याचा योग नव्हता आला आणि तो मित्रांनो आला आज. आणि मग त्यामुळे म्हटलं की चला या म्हटलं या मंदिरात जाऊया आणि एक ब्लॉग पण बनवूया. आणि ब्लॉग शूट करताना मित्रांनो तिथे गंमत अशी झाली की जरा मंदिराच्या काही अंतर्भागात गेलो तेव्हा मला माहिती झालं की ते शूट करणं अलाउड नाही आहे. पण ठीक आहे म्हटलं, आता तर आपण असं ब्लॉग तर शूट तर झालेला आहे आपला निम्मा, तर बघू म्हटलं कोणी काय बोललं तर ब्लॉग आपण डिलीट करूया, कारण की मंदिराची पण सेफ्टी आहे त्यामुळे म्हटलं. पण ठीक आहे, वारकरी संप्रदाय तिथं भरपूर होता तर त्यांनी पण काय बोलले नाही. आणि त्यानंतर मित्रांनो फायनली मी हा ब्लॉग शूट करतोय. मित्रांनो तुम्हाला व्हिडिओ आवडला तर लाईक आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. पुन्हा भेटूया एका नवीन व्हिडिओमध्ये, तोपर्यंत मित्रांनो बाय बाय.